असं त्यांनी म्हटलं. आपण जाणार आहात
आपल्याला म्हणजे कोणाला?
म्हणजे राऊत साहेबांनी उशीर
का बरं?
उशीर झाला म्हणे तुम्हाला.
आले बा तुम्ही असं त्यांनी गेट बंद केलं, कुलूप लावलं गेटला.
नाही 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 असं काही नाही आहे. मी उशिरा पोचलो नाही. माझं विमान इथे येणार होतं, ते विमान इथे उतरू शकलं नाही, मग मी बाय रोड इथे आलो खरं म्हणजे. पण
महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्री पदावरून
आज इथे बरेच लोक आले नाही. छत्रपती शाहू महाराज आले नाही, बाळासाहेब थोरात पोचू शकले नाही.
नाही आले.
त्यांनी तीच भूमिका शाहू महाराजांनी तुमच्या संदर्भात जी भूमिका घेतली समितीने अं, शाहू महाराजांसंदर्भात त्यांनी त्यांनी तीच भूमिका घेतलेली आहे.
नाही, ठीक आहे, आम्ही त्यांच्याशी चर्चा करू. छत्रपती संभाजी महाराजांविषयी आमच्या मनामध्ये किती आदर आहे, प्रेम आहे, हे काय आम्हाला व्यक्त करण्याची गरज नाही. शिवाजी महाराजांनंतर या राज्याचं रक्षण करण्याचं काम हे छत्रपती संभाजी महाराजांनी केलेलं आहे. पण आजच्या कार्यक्रमाच्या नियोजनासंदर्भात काही गडबड होती असं माझ्या नंतर लक्षात आलं. इथे पोहोचल्यावर अनेक प्रमुख लोक इथे आलेले नाहीत, पोहोचू शकले नाहीत, वारंवार तारखा बदलण्यात आल्या या कार्यक्रमाच्या. हे असं का घडू शकलं? कोणाला वेळ नव्हता? हे भाजपचे नेते होते की ज्यांच्यासाठी या तारखा बदलण्यात आल्या, त्याच्यामुळे अनेकांची तारांबळ उडाली.
सर,
असं आहे की आता
महाविकास.
आरक्षणाचा मुद्दा सर आरक्षण.
मुंबईतील मुंबईतील.